नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आता बघा मी आज कुठे चाललेली आहे तुम्हाला दाखवते. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा म्हणजे तुम्हाला बघायला भेटेल मी आज कुठे आलेली आहे. अचलपेठ म्हणून गाव आहे उमरगा तालुक्यामध्ये, जिथे उज्ज्वलानंद स्वामींची समाधी आहे. दर गुरुवारी तिथे खूप छान बघण्यासारखं असतं. खूप लांबून लांबून लोकं येतात आणि हे मंदिर आहे डोंगरावरती आहे, पण मंदिरापर्यंत गाडी जाते, त्यामुळे आम्ही गाडीवरच जात आहेत. आता इथे जे तुम्हाला पायऱ्या दिसणार आहेत त्या पायऱ्यावरून पण चालत जाता येतं. काही लोकं चालत जातात पण. ह्या पायऱ्या बघा आणि सगळीकडून झाडी, इतकं मस्त हिरवंगार झालेलं आहे वातावरण. पावसाळ्यामुळं सगळीकडं हिरवं हिरवं आहे आणि मंदिर डोंगरावर असल्यामुळं खालून जे सगळं हिरवंगार झाडी दिसते ना, खूप खूप छान दिसते. तुम्ही पण व्हिजिट करू शकता या लोकेशनला. छोटीशी फॅमिली ट्रिप पण आपण इथे काढू शकतो मुलांना वगैरे घेऊन. खूप छान आहे आणि खूप मोठा स्पेस आहे मंदिराचा, मी तुम्हाला दाखवते. आता आम्ही मंदिराच्या जवळ आलेलो आहोत. गाडी मंदिरापर्यंत जाते त्यामुळे गाडी घेऊन आलेलो आहोत. हे बघा मंदिरात आलेलो आहे आम्ही. इथं स्वामींची समाधी आहे, त्या बाजूला समाधी आहे, हे मंदिर आहे. हे बघा हे जे स्वामींची समाधी आहे इथे जाऊ देत नाहीत लोकांना, कारण ते डोंगराच्या आतमध्ये आहे, डोंगर करून केलेलं आहे आणि डोंगर आता पडण्यासारखा झालेला आहे, त्यामुळे शक्यतो कोणालाही तिकडे जाऊ देत नाहीयेत. तुम्ही बघू शकता किती म्हणजे पूर्ण खाली झुकलेलं आहे. हे सगळा बाहेरचा व्ह्यू आहे, जिथं स्वामींची समाधी आहे त्याच्या बाहेरचा हा व्ह्यू आहे. महाराज इथं तपश्चर्याला वगैरे बसत होते असं सांगतात. मला पण पूर्णपणे नाही माहिती आहे, पण तिथं कारण सांगण्यासाठी कोणी नव्हतंही त्यामुळे. आणि इकडे बाहेर जे आहे ते त्यांच्या शिष्याची समाधी आहे, म्हणजे गुरु आणि शिष्याची समाधी आहे इथे. आणि खूप लांबून लांबून लोकं इथं व्हिजिट करण्यासाठी येतात. कर्नाटका बाउंड्री असल्यामुळे, कर्नाटका जवळ असल्यामुळे तिकडचेही लोकं या मंदिराला व्हिजिट करतात आता. आणि तुम्ही बघू शकता या मंदिरामध्ये इतकी स्वच्छता आहे, इतके लोकं छान, म्हणजे लोकांची देणगी पण श्रद्धा पण खूप खूप आहे या मंदिराला. लोकं एकदम स्वच्छ ठेवतात, स्वतःचं मंदिर असल्यासारखं जपतात. आता मी जो फोटो दाखवला तो उज्ज्वलानंद स्वामींचा समाधीचा फोटो आहे. हे मंदिर आहे त्यांचं आणि तुम्ही बघू शकता स्वच्छता आणि नीटनेटकेपणा किती आहे या मंदिरासाठी. या मंदिराच्या बॅक साईडला पूर्ण शेती वगैरे आहे आणि हिरवंगार आहे. तुम्हाला दाखवते मी तो व्ह्यू बघा, सगळीकडे हिरवं हिरवंगार झालेलं आहे, शेती आहे. आणि हा जो डोंगराच्या आतमध्ये म्हणजे डोंगरावरती जे मंदिर आहे आणि बाजूला सगळा झाडं वगैरे आहेत, हिरवं दिसते, त्यामुळे ना हे मंदिराचं अजूनच म्हणजे सौंदर्य उठून दिसते. तुम्ही बघू शकता जाताना आम्ही फोटो काढली, मंदिरात थोडा वेळ थांबलो आणि आता निघालो आहे. निघताना पण तुम्हाला जातानाचा जो रस्ता मी दाखवत आहे तिकडून पण बघा आजूबाजूला सगळीकडे झाडी आहे आणि सगळं पावसाळा असल्यामुळे सगळं हिरवंगार आहे. आता हे जाताना आम्ही असं खाली जात आहोत. ह्या पायऱ्या जाताना मी तुम्हाला ज्या दाखवल्या होत्या त्या पायऱ्या आहेत ह्या. आणि आता हे जे बघत आहात तुम्ही, हे बाहेरचा व्ह्यू आहे. तिथे म्हणजे ज्यांची शेती जवळ आहे तिथे एक दोन लोकं राहतात, पण रात्रीचं कोणी राहत नाही आहे तिथे. आणि हे तळं आहे त्या मंदिराच्या बाजूलाच खूप. हे जे दिसत आहे ते जातानाचं चित्र आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि thank you so much for watching.